सत्यनारायणच्या प्रसादाचा शिरा म्हटलं की डोळ्यासमोर कसं मस्त असा काजू बदाम घातलेला साजूक तुपातला शिरा आणि त्यावर तुळशीचं पान असं चित्र डोळ्यासमोर उभं राहतं. पण सुचत नाहीये की हा शिरा नेमका कसा करायचा, खूप चिकट होतोय का शिरा आणि छान मस्त असा जसं प्रसादाचा शिरा व्हायला पाहिजे तसा होत नाहीये का? चला तर मग आज आपण Dhanshris Kitchen मध्ये बघणार आहोत सत्यनारायण स्पेशल प्रसादाचा शिरा कसा करायचा ते. तर प्रसादाचा शिरा करण्यासाठी मी इथे हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. हे सगळं साहित्य मी सव्वाच्या प्रमाणामध्ये घेतलेलं आहे, कारण की शास्त्रानुसार प्रसादाचा शिरा करताना त्यामध्ये सव्वा प्रमाणे असं प्रमाण जातं. तर मी इथे सव्वा वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. ही जी वाटी आहे त्या प्रमाणात मी सगळं मेजरमेंट घेतलेलं आहे सव्वानुसार. तर तुम्ही सव्वा वाटी, सव्वा कप, सव्वा किलो असं कुठलंही मेजरमेंट घेऊ शकता सव्वामध्ये. तर मी इथे सव्वा वाटी रवा घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे 1 वाटी साखर घेतलेली आहे. आता सव्वा वाटी साखर आम्हाला खूप जास्त गोड होते, तर तुम्हाला जास्त गोड नको असेल, थोडंसं तुम्ही जर का कमी गोड खाणारे असाल तर 1 वाटी साखर घेतली तरीही चालेल. तर मी 1 वाटी साखर घेतलेली आहे. त्यानंतर सव्वा वाटी इथे मी दूध घेतलेलं आहे, सव्वा वाटी पाणी घेतलेलं आहे. त्यासोबतच मी इथे एक केळ जे आहे ते छान असं बारीक असं कट करून घेतलेलं आहे. मी केळ जे आहे त्याचं असं गोल गोल स्लाइस न करता एकदम बारीक असं कट करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर काजू बदाम मनुके घेतलेले आहेत, तूप घेतलेलं आहे 1 वाटी आणि सोबतच वेलची पूड घेतलेली आहे. चला तर मग आता प्रसादाचा शिरा करायला घेऊया. तर सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, सव्वा वाटी दूध, म्हणजेच दूध आणि पाणी हे आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, कारण की शिऱ्यामध्ये पाणी आणि दूध टाकताना म्हणजे जे काही आपण टाकू ते टाकताना आपल्याला गरमच टाकायचं आहे, थंड असं टाकायचं नाही, नाहीतर आपला शिरा जो आहे तो खूप चिकट असा होतो. तर मग आता हे आपण गरम करायला ठेवूयात. तर सर्वात आधी आपण यामध्ये तूप टाकून घेऊयात. तर मी ते तूप टाकून घेतलेलं आहे. तूप थोडंसं गरम करून घेऊयात. तूप जे आहे ते गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये सर्वात आधी आपण मनुके टाकूयात. थोडेसे असे फ्राय करून घ्यायचे. मनुके टाकले की मग आपण त्यामध्ये काजू आणि बदाम टाकून घेऊयात. छान असं लो फ्लेमवरती आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत ड्रायफ्रुट्स. गॅसची फ्लेम जी आहे ती लोच ठेवायची. लो फ्लेमवरती आपल्याला हे सगळे ड्रायफ्रुट्स छान असे फ्राय करून घ्यायचे, म्हणजे ते छान असे क्रिस्पी होतात. आणि इथे तुम्ही बघू शकता मनुके सुद्धा छान असे फुलतात. तुम्ही इथे बघू शकता आपण छान असे ड्रायफ्रुट्स जे आहेत ते फ्राय करून घेतलेले आहेत. तर चला ड्रायफ्रुट्स काढून घेऊया एका डिशमध्ये.
तर मी इथे ड्रायफ्रुट्स जे आहेत ते काढून घेतलेले आहेत. हे ड्रायफ्रुट्स काढून घ्यायचे म्हणजे कसे छान असे क्रिस्पी राहतात, नरम नाही होत. आपण जर का त्याच्यातच ठेवून शिरा बनवला तर हे ड्रायफ्रुट्स नरम होतात, म्हणून हे ड्रायफ्रुट्स काढून घ्यायचे फ्राय करून झाल्यानंतर आणि मग नंतर ना ऍड करायचे. तर आता तूप तर गरम आहे, तर आता यामध्ये आपण 1.25 वाटी रवा टाकून घेऊया. रवा जो आहे तो आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे लो फ्लेमवरतीच, लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला ही सगळी प्रोसेस करायची आहे. आणि रवा भाजतानाच आपल्याला त्यामध्ये केळ सुद्धा ऍड करायचं आहे. तर केळ जे आहे ते मी इथे छान असं कट करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता अगदी बारीक असं कट केलेलं आहे, जेणेकरून ते छान असं स्मॅश व्हावं आणि छान असं मिसळावं शिऱ्यामध्ये. तर आता इथे दूध आणि पाणी जे आहे ते गरम झालेलं आहे. मी गॅसचे फ्लेम बंद करते. एक सर्वात महत्त्वाची टीप देते, जेव्हा आपण हा रवा भाजतो ना त्याच्यावरती अवलंबून असते आपली पूर्ण शिऱ्याची टेस्ट. हा जर का रवा आपण छान असा भाजून घेतला ना तर एकदम छान अशी चव येते शिऱ्याची. आपल्याला हा अगदीच जास्तही नाही भाजायचा आहे आणि अगदीच कमीही नाही, पण छान असा मस्त असा भाजला गेला पाहिजे रवा. लो टू मीडियम फ्लेमवर साधारण 2 ते 3 मिनिटं रवा छान असा भाजून घेतलेला आहे. आणि इथे आपलं दूध आणि पाणीचं जे आपण मिक्सचर गरम करायला ठेवलं होतं ते सुद्धा गरम झालेलं आहे. चला तर मग आता हे मिक्सचर आपण यामध्ये टाकून घेऊया. यामध्ये थंड दूध किंवा थंड पाणी नाही टाकायचं, कारण की काय होतं जेव्हा आपण थंड दूध किंवा थंड पाणी टाकतो ना तेव्हा आपला शिरा जो आहे तो खूप चिकट असा होतो. म्हणून नेहमी यामध्ये पाणी किंवा दूध आपण जे पण काही ऍड करणार आहे ते थोडंसं गरम करूनच टाकायचं. छान असं मिक्स करून घेऊया. बरेच जण म्हणतात आमचा शिरा जो आहे तो खूप चिकट असा होतो, तर हीच एक मिस्टेक असते की सगळे काय करतात की लगेचच म्हणजे पाणी गरम न करता किंवा दूध गरम न करताच टाकतात. तर असं न करता तुम्ही असं म्हणजे पाणी किंवा दूध असं गरम करून टाकून बघा आणि मग बघा तुमचा शिरा किती छान असा होईल.
तर इथे दूध आणि पाणी टाकून झाल्यानंतर ते पूर्ण आटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. रव्याने जे आहे ते छान असं शोषून घेतलेलं आहे. तर आता आपण यामध्ये टाकूयात साखर. तर मी इथे 1 वाटी साखर घेतलेली आहे. तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि आता छान असं मिक्स करून घेऊया. हा हा हा, सुगंध तर काय छान येतोय, मस्तच. Prasadacha Shira म्हटलं की त्याची चव ना काहीतरी वेगळीच लागते. पण हे छान असं मिक्स पण करून घेतलेलं आहे. आता आपल्याला साधारण 4 ते 5 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे मग आपला शिरा तयार होईल. शिजवताना 4 ते 5 मिनिटांमध्ये थोडंसं मध्ये मध्ये मिक्स करत राहा, जेणेकरून आपला शिरा खाली लागू नये. तर इथे मी साधारण 4 ते 5 मिनिटं छान असं शिजवून घेतलेला आहे शिरा. आणि तुम्ही बघू शकता जेव्हा शिरा असा तूप सोडायला लागतं, तुम्ही इथे साईडने बघू शकता, तेव्हा समजायचं की आपला शिरा जो आहे तो छान असा शिजलेला आहे. तर मी आता गॅसची फ्लेम बंद करते आणि आता टाकायचं आहे आपल्याला यामध्ये ड्रायफ्रुट्स. तर ड्रायफ्रुट्स जे आहेत ते आपण छान असे फ्राय करून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता किती छान असे आपण क्रिस्पी असे ड्रायफ्रुट्स भाजून घेतलेले आहेत. शिरा झाल्यानंतर हे ड्रायफ्रुट्स टाकायचे, म्हणजे काय होतं की आपले ड्रायफ्रुट्स जे आहेत ते एकदम क्रिस्पी असे राहतात. आणि सोबतच मी इथे थोडीशी वेलची पूड टाकत आहे आणि आता छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे आपला Prasadacha Shira तयार आहे. चला तर मग सर्व करून घेऊया. इथे मी डिशमध्ये शिरा काढून घेतलेला आहे आणि किती मस्त असा दिसतोय तुम्ही बघू शकता. वाव. आणि सोबतच आपण थोडंसं गार्निशिंग करूयात. वरतून थोडेसे काजू बदाम टाकले म्हणजे कसं अजून छान वाटतं आपल्याला. आणि सोबतच याशिवाय हा Prasadacha Shira पूर्णच नाही होत, ते म्हणजे हे तुळशीचं पान. तर तुळशीचं पान पण आपण गार्निशिंगसाठी इथे असं ठेवूयात. आणि इथे आपला हा सत्यनारायणचा Prasadacha Shira तयार आहे. आणि तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा. तुम्ही सुद्धा या श्रावण महिन्यामध्ये आणि तसंच पुढच्या सगळ्या सणांसाठी Prasadacha Shira हा असा नक्की करून बघा, खूप छान होईल. आणि तसंच जर का रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. आणि जर तुम्ही Dhanshris Kitchen ला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर कसली वाट बघताय, लगेचच जावा सबस्क्राईब करा. त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.